इचलकरंजी शहराला हादरवून सोडणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मोटारसायकल रिपेअरचा बहाणा करून एका तरुणाचं अपहरण करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. सुहास सतीश थोरात, वय वर्ष एकोणीस, राहणार भोनेमाळा, इचलकरंजी याचा मृतदेह कागल तालुक्यातील अंजनी येथील देवचंद कॉलेजच्या पाठीमागील ओढ्यात आढळला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतला. सतीश बळीराम थोरात, वय वर्ष पन्नास यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर रोजी दुपारी यातील संशयित ओंकार अमर शिंदे, ओंकार कुंभार दोघेही राहणार लिगाडेमळा इचलकरंजी आणि त्यांच्यासोबत एक अल्पवयीन या तिघांनी सुहासला मोटारसायकल रिपेअर करायची आहे या बहाण्याने जबरदस्तीने घेऊन गेले. मुलाचा जीव धोक्यात असल्याची भीती वाटल्याने थोरात यांनी तातडीने पोलिसात तक्रार नोंदवली. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू असताना शनिवार दिनांक सहा डिसेंबर रोजी पहाटे कागल तालुक्यातील अंजनी येथील देवचंद कॉलेजच्या पाठीमागील ओढ्यात एका तरुणाचा मृतदेह आढळला. सदरचा मृतदेह सुहास थोरात याचा असल्याची खात्री पोलिसांना झाली. प्राथमिक तपासात हा खून असल्याचं स्पष्ट झालं. मृतदेहावर मारहाणीच्या तसेच गंभीर दुखापतीच्या खुणा असल्याचे पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी तातडीने पथकं तयार करून आरोपींचा शोध सुरू केला आणि संशयित तिघांना ताब्यात घेतलं. अपहरणापासून खुनापर्यंतची अनुक्रमणिका तपासात उघडकीस येत असून सुहासला कुठे नेण्यात आलं, खून कोणत्या कारणावरून झाला आणि यात आणखी कोणी सहभागी आहे का याचा तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. सुहास थोरातच्या निर्घृण हत्येने इचलकरंजी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. S R news twenty four प्रतिनिधी, इचलकरंजी.